अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्रोते हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या या नवीन अनुभवाला सुरुवात करू. श्रोते हो, गिरनार श्री गुरुक्षेत्र हे अतिशय परमपावन सिद्धस्थान, ज्या ठिकाणी दत्तगुरुजींनी हजारो वर्ष तपश्चर्या केली त्या ठिकाणी एकदा जावं, दत्त महाराजांच्या चरणकमलाचे दर्शन घ्यावे, त्या ठिकाणी नतमस्तक व्हावे अशी प्रत्येक दत्त भक्तांची परम इच्छा असते. पण की आपली कितीही मोठी इच्छा असली, जेव्हा महाराज ठरवतील तेव्हाच आपण गिरनार जाऊ शकतो. आणि या उलट जेव्हा महाराज ठरवतात तेव्हा कितीही मोठे संकट असेल, कितीही अडचणी आलेल्या असल्या तरी आपण गिरनारला जातो म्हणजे जातोच. याचीच प्रचिती घडवणारा आजचा हा गिरनार यात्रेचा दिव्य असा चमत्कारिक आणि महाराजांवरती तुमची भक्ती अधिक वाढवणारा असा गिरनार यात्रा आणि परिक्रमेचा अनुभव आपण श्रवण करणार आहोत. मंडळी, आजचा हा अनुभव आपल्याला दत्तसेवेकरी ताईंचा आलेला आहे, सौ विद्या कदम यांचा. चला तर त्यांचा हा अनुभव आपण श्रवण करूया त्यांच्या शब्दांमध्ये. चला तर मंडळी, श्रवण करूयात आजच्या अनुभवाला. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी तुमच्यासारखी दत्तभक्त आहे. आमचा स्वामी समर्थ मठातील समूह आहे. त्यावरती एका ताईंनी गिरनार परिक्रमा करायला ज्यांना जमेल त्यांनी नाव द्या असा त्यांनी मेसेज पाठवला होता ग्रुपवरती. मला त्याबद्दल काहीच माहीत नव्हते, पण त्या 2 दिवसापूर्वी माझ्याकडे आमच्या ग्रुपमधील एक ताई स्वामींचे फोटो घेण्यासाठी आलेल्या होत्या. अक्कलकोटवरून स्वामींचे फोटो आले होते. बोलता बोलता विषय सुरू झाला. त्यांनी मला यात्रेबद्दल खूप काही सांगितले. पुढे त्या बोलल्या की आम्ही की ऋषिकेशला जाणार आहोत, तुम्हाला यायचं असेल तर कळवा. मी हो म्हटलं आणि जाताना त्यांनी मला एक पुडी हातामध्ये दिली, थेट हातामध्येच ठेवली आणि म्हणल्या की माझ्या ओळखीचे आत्ताच एक गिरनारला जाऊन आले. मी म्हटलं हो का, पण विचारायची हिंमत झाली नाही की त्या ठिकाणी नेमकं काय आहे. तरी न राहून त्यांना विचारलं की हे ठिकाण कोठे आहे. त्या म्हणाल्या की गुजरातमध्ये आहे, तुम्हाला जायला मिळालं तर नक्की जा. मी मनातल्या मनात खूप खुश झाले आणि 2 दिवसानंतर ग्रुपमध्ये हा मेसेज आला, कोणाला गिरनार यात्रेला यायचं असेल तर संपर्क नक्की करा. मग माझी उत्सुकता तरी आणखी वाढली. मी त्यांना लगेच कॉल केला आणि माझी इच्छा तर आहे यायची, पण मला तेथे काय आहे हे मुळात माहीतच नाही. मी त्यांना विचारलं आणि त्यांनी मला सर्व माहिती दिली. दत्तगुरूंनी त्या ठिकाणी 12,000 वर्ष तप केला होता अशी सविस्तर माहिती त्यांच्याकडून आली. आणि मग काय, माझी इच्छा अजूनच वाढली.
आणि मग त्यांचे शब्द आठवले की दत्तगुरूंच्या मनात असेल तर आपण आपलं जाणं होतं आणि मनात पण त्यांनीच आणलं होतं. त्यांची इच्छा असेल तर नक्कीच ते मला बोलवतील अशी मनाची आणि जाण्याची मी तयारी केली. मग काय, असे करता करता तिकीट काढले. कन्फर्म मिळाले नव्हते पण तिकीट मिळाले याचं समाधान होतं. नंतर जे माझ्यासोबत घडलं ते काय सांगू. दिवाळीच्या वेळी मी आजारी पडले. माझ्या पांढऱ्या पेशी 50,000 आणि रक्तातील पेशी 13 13च होत्या. मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. डॉक्टर डिस्चार्ज देईनात. माझं सगळं लक्ष जाण्यावरती होतं. मनातून मी पूर्ण खचले होते. घरातील सगळे माझ्यावरती चिडत होते, माझ्यावरती ओरडत होते की बरं वाटलं की जाशील ना पुन्हा. मग मी मात्र शांत व्हायचे. आमची तिकीट होती 8 तारखेची आणि माझ्या शरीरात तर त्राणच उरला नव्हता. मी दत्त महाराज आणि स्वामींना म्हटलं की मनामध्ये इच्छा तर खूप आहे पण शरीरामध्ये ताकद नाही. काय करू आता तुम्हीच सांगा. अंथरुणावरून उठूनही जायची इच्छा होत नव्हती, पण मन मात्र जाण्यासाठी तळमळत होतं. 4 दिवसांनी जायचा दिवस आला. मी भांडून त्यांच्याकडून डिस्चार्ज घेतलं आणि मी माझ्या जुन्या डॉक्टरांकडे गेले. त्या ठिकाणी मी गेले आणि त्यांना सांगितलं की माझ्या शरीरात अजिबात ताकद नाही, पण मला गिरनारला जायचे, मी काय करू? त्यांनी माझे सगळे रिपोर्ट्स पाहिले आणि म्हणाले की हे आता असंच असणार तुमचे रिपोर्ट, त्यामुळे मनाची सांगड घाला, तुम्ही असं छान आहात, स्वस्थ राहा. मी त्यांची परमिशन मागितली, मी एवढं लांब जाऊ शकते का? खूप लांबचा प्रवास आहे आणि ट्रेकिंग करून तिथे जायचं आहे, तर चालेल का? तर एका क्षणाचा विचार न करता तेही हो म्हणाले. जा, बिनधास्तपणे जा. मी एक इंजेक्शन लिहून देतो ते घ्या आणि गोळ्या देतो त्या पण घ्या. त्यातही ते डॉक्टर विसरून गेले लिहून द्यायचं. घरी आल्यावर पाहिलं की कोणते इंजेक्शन दिलं आहे तर तेही द्यायचं विसरले होते. माझ्या मनामध्ये येऊ लागलं की कदाचित महाराजांचीच इच्छा असेल की मी पुढच्या वेळेस जावं, कारण माझा थकवा काही कमी होईना. नंतर मी प्रयत्न करून त्यांच्या सहाय्यक डॉक्टरांशी संपर्क केला. माहिती भेटली की डॉक्टर बाहेरगावी गेले आहे. स्वस्थ वाटावं म्हणून मी अनेक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नार्थी मी इंजेक्शन लिहून घेतलं. लगेचच जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते इंजेक्शन घेतलं आणि घरी येऊन शांत झोपले. आणि झोपताना स्वामींना आणि महाराजांना रागवूनच म्हटलं, तुम्हाला बोलवायचं नाही तर नका बोलवू, पण माझा त्रास तरी कमी करा. जगले वाचले तर पुन्हा येईन, पण माझे असे हाल करू नका हो. मी म्हटले सकाळी जर उठले तर मी नक्कीच येईन, नाहीतर पुन्हा कधीतरी, तुमची इच्छा. पुढे मी काय बोलू? आणि सकाळ झाली. नेहमीपेक्षाही मी लवकर उठले आणि मग जायच्या तयारीला लागले. छानपैकी डबा केला, लवकर लवकर आटोपले, बॅग भरली आणि माझ्या प्रवासाच्या वाटेला लागले. प्रवास सुरू झाला आणि अखेर मी गिरनारला पोचले. तिकिटाची तारीख लवकर भेटली म्हणून आम्ही सोमनाथ केलं, द्वारका केलं आणि मग आम्ही जुनागडला पोचलो. आणि कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की मी गिरनार पर्वत आणि गिरनार यात्रा सुद्धा केली. माझा माझ्यावरच विश्वास बसेना, एवढा सगळा प्रवास, एवढी ताकद कुठून आली माझ्यात. यावरूनच समजून घ्या की आपण काही करत नाही, महाराज आपल्याकडून करून घेत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रेनमध्ये गेल्यावर आम्हाला कळालं की तिकीट कन्फर्म झाले नव्हते. आम्हाला सांगण्यात आले होते की तिकीट कन्फर्म झाले आहे म्हणून. बघा ना, केवढी ही महाराजांची लीला. श्री स्वामी समर्थ. जाता जाता एवढंच सांगेन, तुमच्या मनातील इच्छा जर प्रामाणिक असेल तर महाराज नक्कीच तुमची मदत करतात. आणि हो, एकदा महाराजांनी ठरवले की कोणतीही शक्ती आपल्याला अडवू शकत नाही. जय गिरनारी. तर मंडळी, हा अनुभव आता इथेच समाप्त होत आहे. त्यांच्या अनुभवातून आपल्याला एवढंच पाहायला मिळेल की मनातील इच्छा असेल, महाराज नक्कीच आपल्या प्रयत्नांना साथ देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या मनातील गिरनार दर्शनाची ओढ पूर्ण करून घेतात. मंडळी, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच अशा अनेक नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत राहील. धन्यवाद मंडळी. स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर अखंड राहो. तुमचे स्वास्थ्य सुदृढ राहो, तुमचं आरोग्य राहो, निरोगी राहो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी.